बार्शीटाकळी महान पिंजर या ठिकाणी श्री गणेश विसर्जन शांततेत व सुव्यवस्थेत संपन्न. आमदार हरीशभाऊ पिंपळे, उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या भेटी. बार्शीटाकळी तालुक्यातील श्री गणेश विसर्जन एकोणवीस सप्टेंबर रोजी बुधवारला विसर्जन करण्यात आले. अकोला पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली बार्शीटाकळी तालुक्यातील सर्व ठिकाणी श्री गणेश मंडळाचे विसर्जन शांततेत आणि सुव्यवस्थेत पार पडले. सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड आकर्षित देखावे आणि गुलाल उधळून श्रीला निरोप दिला. यावेळी बार्शीटाकळीचे ठाणेदार प्रकाश तुनकलवार, पिंजरचे एपीआय गंगाधर दराडे, बार्शीटाकळीचे पी एस I, पिंजरचे पी एस I Gajanan Rahate आदी सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बंदोबस्तामध्ये बार्शीटाकळी, महान पिंजर व इतर ठिकाणचे श्री विसर्जन शांततेत करण्यात आले. यावेळी गावातील प्रतिष्ठित लोकांनी तसेच शांतता कमिटीच्या लोकांनी आणि गणेश मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी सहकार्य केले. यावेळी या मतदारसंघाचे आमदार हरीशभाऊ पिंपळे यांनी बार्शीटाकळी, पिंजर आणि महान येथील श्री गणेश मंडळाच्या मिरवणुकीमध्ये सहभागी होऊन गुधा गुलाल उधळला होता. यावेळी उपविभागीय अधिकारी संदीप अपार, बार्शीटाकळीचे तहसीलदार राजेश वझिरे आणि नगरपंचायतचे अधिकारी, बार्शीटाकळी गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी एकोपा निर्माण करून हा उत्सव आनंदात पार पाडला आहे. स्थानिक बार्शीटाकळी येथे एकूण अकरा गणेश मंडळे होती, तर पिंजर येथे सात गणेश मंडळे सार्वजनिक मिरवणुकीमध्ये सहभागी होते. सायंकाळचे सव्वा सात वाजेपर्यंत बार्शीटाकळी येथील पाच गणेश मंडळाचे विसर्जन सुद्धा झाले होते. इतर गणेश मंडळाचे विसर्जन शासनाने दिलेल्या नियमानुसार व्हावे यासाठी आमदार हरीशभाऊ पिंपळे, मुस्लिम समाजाचे नेते मंडळी यांनी स्थानिक ठाणेदार आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच शांतता कमिटीचे सदस्य हे प्रयत्न करीत होते. गणेश मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आपला उत्साह शांततेत पार पाडला. श्री गणेश मंडळाचे शांततेत विसर्जन केले पाहिजे. पिंजर, महान, बार्शीटाकळी या तिन्ही ठिकाणी जिल्हा पोलीस अधीक्षक सन्माननीय बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे आणि पिंजर बार्शीटाकळीचे दोन्ही ठाणेदार व त्यांचे कर्मचारी लक्ष ठेवून होते. Dhumakul Maharashtra News साठी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.